लवकरच आषाढ संपून श्रावण मासाला सुरुवात होणार आहे. तर या श्रावण मासात प्रत्येक सोमवारी काही ठिकाणी अगदी महिनाभर जरी म्हणाल तरी सात्विक आहार केला जातो, म्हणजे कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बिना कांदा लसूण किंवा कांदा लसूण विरहित आज आपण असे एक वाटण तयार करणार आहोत. एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. संपूर्ण श्रावणात तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. सगळ्या प्रकारच्या कडधान्याच्या सुक्या रस्सा भाज्या असतील किंवा डब्यासाठी सुक्या भाज्या असतील, मसाले भात असेल, कांदा लसूण विरहित मिसळ खावीशी वाटली तर मिसळ सुद्धा तयार करू शकता. मग आहे की नाही कामाचा व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचं हे बिना कांदा लसूण वाटण तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक चार मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात छान गाभेदार लाल भडक देशी टोमॅटो घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जे कोणते टोमॅटो उपलब्ध असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. पाव किलो प्रमाणात घेतलेला आहे तर त्यानुसार आपण इथे वाटण तयार करणार आहोत. सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून घेतलंय, टोमॅटो दोन तुकड्यांमध्ये करून देठाचा भाग काढून टाकलाय आणि रफली किंवा छोटे छोटे तुकडे आपण याचे करून घेतलेले आहे. असे टोमॅटोचे तुकडे पाव किलो घेतलेले आहे. दुसरीकडे तीन वाट्यांमध्ये तीन वेगवेगळी जिन्नस आपण रात्रभर भिजत ठेवलेली आहे, ज्यामध्ये दहा काजू घेतलेले आहेत. एका बाजूला इथे आपण दोन चमचे मगज बी घेतलेला आहे, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण चमचाभर पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस ते सुद्धा या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. तिन्ही जिन्नस तीन वेगवेगळ्या वाटेत रात्रभर आपण भिजत ठेवलेलं आहे. जर तुम्हाला दुपारी करायचं असेल तर सकाळी तुम्ही भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल, किंवा भिजवायचं राहून गेलं तर गरम पाण्यामध्ये अगदी एका तासामध्ये हे छान फुलून तयार होतील. आता यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी आपण काढून टाकलेलं आहे. आता दुसरीकडे इथे आपण काही खडा मसाला घेतलेला आहे, ज्यामध्ये एक तमालपत्र, दहा काळी मिरी, दहा लवंग, एक लहान चक्री फूल, एक मसाला वेलची, पाच सहा इथे आपण हिरव्या वेलच्या आणि दोन इंच दालचिनीचे तुकडे घेतलेत. सोबतच चमचाभर धने आणि अर्धा चमचा साधं जिरं घेतलंय. मूठभर देठांसहित कोथिंबीर आणि दोन ते तीन इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. ही सगळी जिन्नस आपण अशी काढून ठेवलेली आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवायची आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला एक पळीभर किंवा चमचाने एक पाच सहा चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये धने आणि जिरे घालणार आहोत. सोबतच जे काही खडे मसाले घेतलेले होते ते सुद्धा घातलेले आहे. खडा मसाला तुमच्याकडे जर नसेल तर पुढे काय करायचं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी मंद आचेवर साधारणतः काही सेकंद हे सगळे सुके मसाले आपण छान भाजून घेतले. आता यामध्ये भिजवून निथळून घेतलेलं काजू, मगजबी आणि तीळ, खसखस आपण घालणार आहोत. लक्षात असू द्या, यामध्ये पाण्याचा अंश नसावा इतकी आपल्याला काळजी घ्यायची. सगळं घातलेलं आहे आणि हे सुद्धा मध्यम आचेवर साधारणतः दोन मिनिटं परतून घेतलंय. मोठा थोडा गॅस केला तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे यातला ओला सुरलेला जो ओलसर किंवा मॉइश्चरपणा आहे कमी होतो. आता हे भाजून घेणं तितकं जास्त गरजेचं आहे, कारण या